श्री स्वामी समर्थ. गणेश चतुर्थी हा सण दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला साजरा केला जातो. त्यानुसार 2025मध्ये गणेश चतुर्थी 27 ऑगस्ट 2025 रोजी साजरी केली जाईल. म्हणजे गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी गणपती बाप्पा 11 दिवस आधीच विराजमान होतील. या दिवशी गणेशाची पूजा केली जाईल. तर गौरी गणपती विसर्जन हे 2 सप्टेंबर 2025 रोजी होईल. तर अनंत चतुर्दशी 6 सप्टेंबर 2025 रोजी आहे. गणेश चतुर्थी 2025 शुभ मुहूर्त. यावर्षी 27 ऑगस्ट रोजी गणेश चतुर्थी साजरी होईल. या दिवशी श्री गणेशाच्या पूजेचा शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत असेल. या दिवशी निषिद्ध चंद्रदर्शन वेळ सकाळी 9 वाजून 28 मिनिटे ते रात्री 8 वाजून 57 मिनिटांपर्यंत असेल. श्री गणेश चतुर्थी महत्त्व. गणेश चतुर्थी हा गणपतीचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्याने भक्ताला बुद्धी, समृद्धी व सौभाग्य प्राप्त होते असे मानले जाते. गणेश चतुर्थीच्या दिवसापासून गणेशोत्सव सुरू होतो. हा उत्सव 10 दिवस चालतो. या उत्सवात गणेशाची विधिवत पूजा केल्यास शुभफल प्राप्त होते. श्री गणेश प्राणप्रतिष्ठा पूजा मांडणी कशी कराल? श्री गणेशांचे आगमन घरात होताना यजमानांच्या पायावर दरवाजामध्येच दूध पाणी घालून औक्षण करावे. श्री गणेश मूर्ती ज्या ठिकाणी ठेवणार आहात त्या स्थानी थोडे तांदूळ घालून त्यावर पाट ठेवून त्यावर मूर्ती स्थापित करावी. मूर्तीचे मुख वस्त्राने आच्छादन करून ठेवावे. मूर्ती पूजेच्या दिवशीच त्या जागी ठेवावी असे नाही, आधी ठेवली तरी काहीच हरकत नाही. पूजेच्या दिवशी प्रातःकाळी स्नान करून शुचिर्भूत व्हावे. कपाळी तिलक धारण करावे. मुंज झालेली असल्यास यज्ञोपवीत धारण करून राहावे. घरच्या देवतांची पूजा करून घ्यावी. शक्यतो त्याशिवाय इतर पूजाविधी करू नयेत. पूजा घरच्या पुरुष मंडळींनीच करावी. महिला वर्गावर हा भार टाकू नये. आता मूर्तीवर आच्छादन केलेले वस्त्र काढून ठेवावे. शक्यतो मूर्तीच्या उजव्या बाजूला समई, निरांजन, उदबत्ती, कापूर आदींची योजना करावी. पूजा करताना आपले मुख पूर्वेकडे राहील अशी योजना असावी. म्हणजे देव आपल्यासमोर पूर्वेला पश्चिमेकडे म्हणजेच आपल्याकडे तोंड करून ठेवावेत. हे जमत नसल्यास या उलट चालेल, पण शक्यतो दक्षिणोत्तर नकोत.
दिवे आदल्या दिवशी स्वच्छ घासून पुसून समईमध्ये निरांजनामध्ये वाती, तेल, तूप वगैरे भरून तयार करून ठेवावेत. उदबत्ती स्टँडमध्ये रोवून ठेवावी. काळी पेटी जवळ ठेवावी. समईच्या खाली एखादी ताटली ठेवावी. हल्ली काचेमधले दिवे मिळतात. दिवा न विझण्याच्या दृष्टीने ते उपयुक्त ठरतात. जमल्यास ते दिवे वापरावेत. त्यामध्ये तेल, तूप ही भरपूर वेळ राहते. दिव्यांना गंध, हळद, कुंकू लावून ठेवावे. विड्याची दोन पाने देठ देवाकडे करून त्यावर सुट्टे पैसे, त्यावर सुपारी याप्रमाणे 5 विडे तयार करावेत. देवाच्या कुठल्याही बाजूला किंवा दोन्ही बाजूंना मिळून असे विडे ठेवावेत. विड्याजवळच दोन नारळे, फळे यांची योजना करावी. शक्यतो देवासमोर ठेवू नयेत. पूजा करताना अडचण होते. या विड्यांवरच असल्यास अक्रोड, खारीक आदी पंचखाद्य मांडून ठेवावे. नैवेद्यासाठी दूध, साखर, गूळ, खोबरे, मोदक, पेढे इत्यादी समोर मांडून ठेवावेत. मांडतानाच त्याखाली पाण्याने चौकोनी मंडल करून ठेवावे. पंचामृत, दूध, दही, तूप, मध, साखर एकत्र अथवा वेगवेगळे तयार करून ठेवावे. मोदक, पेढे इत्यादी बॉक्ससकट न ठेवता एखाद्या स्वच्छ वाटीत काढून घ्यावेत. यज्ञोपवीत सोडवून मोकळे आणि ओले करून एखाद्या ठिकाणी अडकून ठेवावे, जेणेकरून आयत्यावेळी धावपळ होणार नाही. घाईमध्ये जानवे हमखास गुंतते आणि सुटता सुटत नाही आणि आपली चिडचिड होते. कापसाचे वस्त्र असल्यास 21 मण्यांचे गणपतीसाठी तयार ठेवावे. यजमानांनी शक्यतो कद म्हणजे सोहळं, उपरणं असा पोशाख करावा. नसल्यास धोतर किंवा स्वच्छ धुतलेले वस्त्र परिधान करावे. हात पुसण्यासाठी एक स्वच्छ रुमाल जवळ ठेवावा. बसायला किंवा उभे राहायला एक आसन असावे. गणपतीसमोर पूजेसाठी तांब्या, ताम्हण, पळी आणि भांडे ठेवावे. आपल्यासमोर आपल्या डाव्या हाताला पिण्याच्या पाण्याने भरलेला तांब्या, त्याच्या उजव्या बाजूला त्याच पाण्याने भरलेले फुलपात्र, त्यामध्ये पळी किंवा चमचा आणि त्याच्या उजव्या बाजूला ताम्हण असावे. देवाला घालवायचे काही दागिने असतील तर ते मोकळे करून ठेवावेत. गुरुजींनी पूजा सांगून झाल्यावर ते दागिने देवाला घालावेत किंवा आधी घालून ठेवले तरी काहीच हरकत नाही. एका मोठ्या ताटामध्ये आणलेली सर्व प्रकारची फुले थोडी थोडी काढून घ्यावीत. जमल्यास प्रत्येक प्रकारची फुले वेगळी मांडून ठेवावीत. ताटात फुलांची फार गर्दी करू नये. लागली तर परत घेता येतात. त्रिदल दुर्वाच्या 21 दुर्वांच्या 5-6 जुड्या तयार करून ठेवाव्यात. 3 पानांचा आणि छिद्र नसलेला पानांची 7-8 बेलपत्रे असावीत.
तुळस अगदी मोजकीच असावी. शमी असल्यास जुडी सोडून मोकळी करून ठेवावी, म्हणजे घाईघाईत काटे टोचणार नाहीत. 21 प्रकारच्या पत्री उपलब्ध झाल्या तर त्या एका ताटात नीट नावासकट मांडून ठेवाव्यात. हळद, कुंकू, गुलाल, शेंदूर, बुक्का, केशर, अष्टगंध पावडर ह्या छोट्या वाट्या अथवा द्रोण यामध्ये मोजकेच काढून ठेवावे. ही सगळी तयारी आपल्या उजव्या बाजूला असावी. फुलांचे ताटही उजव्या बाजूलाच असावे. पूजा सुरू झाली की कुणा नातेवाईकांना फुलपात्रात गरम पाणी आणून देण्यास सूचना करून ठेवावी. सगळ्यात महत्त्वाची सूचना, पूजा करताना अतिशय श्रद्धेने सावधचित्त होऊन पूजा करावी. पूजेव्यतिरिक्त इतर ठिकाणी लक्ष देऊ नये. पूजा करताना भ्रमणध्वनी अर्थात मोबाईल याचा अडथळा असू नये. यानंतर पूजा झाल्यावर लगेच किंवा दुपारी भोजनापूर्वी देवाला महानैवेद्य दाखवून यथाशक्ती महाआरती करावी. संध्याकाळी आरती करायच्या आधी पुन्हा देवाला हळद, कुंकू, गंध, फुलं, दुर्वा व्हाव्यात. काही नैवेद्य दाखवावा व नंतर आरती करावी. विसर्जनापर्यंतच्या काळामध्ये सकाळ संध्याकाळ अशाच प्रकारे पूजा करावी. आदल्या दिवशीची फुले काढून मूर्ती कपड्याने हळूवार स्वच्छ करावी व नंतर नवीन हार वगैरे घालावा. उत्तर पूजेच्या दिवशी बाप्पाबरोबर दूध पोहे अथवा दही पोहे अशी शिदोरी द्यावी. घरी आरती केल्यावर सगळ्यांचा देवाला नमस्कार करून झाल्यावरच देवाच्या मस्तकी उत्तर पूजेच्या अक्षता व्हाव्यात आणि देवाचे आसन थोडेसे हलवावे. विसर्जनस्थळी पुन्हा आरती करण्याची गरज नाही. श्री गणेश सर्व भक्तांचे मंगल करो. शुभम भवतु. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.